नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
पंढरीची वारी केली आणि जीवनाची वारी संपली. राजूर रोडवरील वसंतनगर फाट्याजवळ भीषण अपघात. टॅक्सी गाडी चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात घडलाय. पंढरपूरच्या वारकऱ्यांवर काळाचा घाला. पंढरपूरवरून घरी जात असताना हा अपघात घडला. राजूर रोडवरील वसंतनगर येथे एका विहिरीत टॅक्सी जीप पडून हा अपघात घडला. या अपघातात 6 जण जागीच ठार असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.
निर्भीड, निपक्ष मराठी रोखठोक एकमेव चॅनल सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका.